शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो पाहूयात आज राज्यातील जळगाव, अमरावती, जालना, अकोला, मेहकर, सोलापूर, मालेगाव, वाशिम, हिंगोली, कारंजा आणि इतर प्रमुख बाजार समित्यांमधील मिळालेले आजचे हरभऱ्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीत हरभऱ्याच्या सर्वात जास्त आवक आली, कुठे सर्वात जास्त हरभऱ्याला दर मिळाला आणि कुठे कमी मिळाला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच हरभऱ्याच्या बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया. सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो जळगाव या बाजार समितीपासून. या बाजार समितीत लाल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो चौतीस क्विंटल, किमान दर मिळाला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मुंबई. मुंबई येथे लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो नऊशे एकोणीस क्विंटल, किमान दर मिळाला येथे शेतकरी मित्रांनो सहा हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अमरावती. अमरावती या बाजार समितीत लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो चारशे पस्तीस क्विंटल. या बाजार समितीत लोकल हरभऱ्याला किमान दर मिळाला पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो जालना. जालना या बाजार समितीत लोकल हरभऱ्याची आवक आली बेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला या बाजार समितीमध्ये चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे मुरुम. मुरुम या बाजार समितीत शेतकरी मित्रांनो लाल हरभऱ्याची आवक आलेली आहे तीनशे एक क्विंटल. या बाजार समितीत लाल हरभऱ्याला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार शंभर रुपये पण शंभर रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो या लाल हरभऱ्याला पाच हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती अकोला. अकोला या बाजार समितीत लोकल हरभऱ्याची आवक आली एकशे एकवीस क्विंटल, किमान दर मिळाला या बाजार समितीत पाच हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार सातशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. समिती मेहकर. मेहकर येथे लोकल हरभऱ्याची आवक आली दोनशे चाळीस क्विंटल. या लोकल हरभऱ्याला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण साधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कोपरगाव. कोपरगाव येथे लोकल हरभऱ्याची आवक आली पंचवीस क्विंटल, किमान दर मिळाला कोपरगावमध्ये शेतकरी मित्रांनो पाच हजार रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव येथे कमाल दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला येथे पाच हजार एकशे अकरा रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सोलापूर. सोलापूर येथे गराडा हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो अठरा क्विंटल, किमान दर मिळाला येथे पाच हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला या बाजार समितीत पाच हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. या बाजार समितीत लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो दोनशे पाच क्विंटल. येथे किमान दर मिळाला पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. ते नागपूर नागपूर येथे लोकल हरभऱ्याची आवक आली सोळा क्विंटल. किमान दर मिळाला नागपूर येथे शेतकरी मित्रांनो पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. ते मालेगाव मालेगाव या बाजार समितीत काटे हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो बासष्ट क्विंटल. या बाजार समितीत किमान दर मिळाला तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार सहाशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिम येथे चाफा या हरभऱ्याची आवक आली दोनशे दहा क्विंटल. किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो इथे पाच हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. तसेच कमाल दर मिळाला इथे शेतकरी मित्रांनो पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला इथे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमळनेर अमळनेर या बाजार समितीत चाफा हरभऱ्याची आवक आली पाचशे क्विंटल. येथे किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे. पुणे या बाजार समितीत शेतकरी मित्रांनो बेचाळीस क्विंटल हरभऱ्याची आवक आली असून येथे किमान दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती माजलगाव. माजलगाव येथे हरभऱ्याची आवक आली अकरा क्विंटल. येथे किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार एक चारशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो हिंगोली. हिंगोली येथे हरभऱ्याची आवक आली एकशे वीस क्विंटल. हिंगोली येथे किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल दर. बाजार समिती कारंजा. कारंजा या बाजार समितीत हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो चाळीस क्विंटल. कारंजा या बाजार समितीत किमान दर मिळाला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लोणार. लोणार येथे लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला लोणारमध्ये पाच हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला येथे पाच हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार दोनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो हे होते आताचे मिळालेले राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील हरभऱ्याचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. असेच दररोजचे नवनवीन बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.